या घट शिरसोली गावामध्ये दगडफेक झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे नक्की काय घटना आहे आणि काय कारण या पाठी आज शिरसोली या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंतीनिमित्त मिरवणूक होती त्या मिरवणुकी ती मिरवणूक एका चौकामध्ये आल्यानंतर काही समाजकंटकांनी अंधारातून दोन चार दगड विरकावले त्या ठिकाणी आपले प्रभारी अधिकारी पी आय आव्हाड त्यांच्यासोबत त्यांचा स्टाफ स्वतः हजर होता ज्या समजकंटकांनी ही घटना केली त्यांना तात्काळ ताब्यात घेण्यात आलं त्यानंतर ती मिरवणूक शांततेत पार पाडून संपवण्यात आलेली आहे त्याच्यामुळे मी आवाहन करतो की ज्यांनी ही घटना केली त्यांनी पोलिसांना ताब्यात घेतलेलं आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे कोणी आपणवर विश्वास ठेवू नये किंवा कोणीही आपण आप पसरवू नये